बाळा, आज आपण रंगांची आणि आकारांची एक सुंदर कला करणार आहोत. वा, म्हणजे काय करायचं आहे आई? तुला रंगीत पेन्सिलने इंद्रधनुष्य काढायचा आहे. मग गोंद आणि स्टिकर्स वापरून चित्र सजवायचे आहे. हो हो, मग चित्र रंगवायचे पण आहे ना आई? बरोबर, पण आधी या रंगीत पेन्सिलने सुरुवात करूया. बघ कसा रंगांचा वापर करायचा. पिवळा, निळा, लाल, इंद्रधनुष्य तयार होत आहे आई. आता गोंद घे आणि हे स्टिकर्सनी त्या रंगीत चित्राला सजव बघू. आणि मग स्पंज वापरून वनाचा आकार काढतो. अगदी छान. बाळा, तुला हे कला साहित्य कसे वापरायचे ते समजले का? हो आई, आता मला प्रत्येक रंग आणि साधन वापरायला मज्जा येते. असं करत करत तुझा हात आणि डोळ्यांचा समन्वयही वाढेल आणि तू अजूनही चांगले चित्र काढशील. हो आई, मला चित्र काढायला खूप मज्जा येते.